नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या प्रसूती रजेसंदर्भात सेवा कालावधी अट वगळण्याबाबत किंवा त्याच्या संदर्भात जे काही नवीन निकष आहे त्यामध्ये ज्या नवीन सुधारणा झालेल्या आहेत त्या सुधारणांबद्दल आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण रजेचे विविध जे प्रकारच्या रजा आहेत आपल्या त्याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती पाहिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात प्रसूती रजेसंदर्भात. तर मुंबई महानगरपालिकेची सेवा नियमावली जी 1989ची आणि त्याच्यामध्ये नियम क्रमांक 170 नुसार एका वर्षापेक्षा कमी सेवा झालेल्या महिला कर्मचाऱ्यास प्रसूती रजा किंवा तथा रजा वेतन हे अनुज्ञेय होतं, म्हणजे भेटत नव्हती अगोदर. परंतु प्रसूतीच्या कारणास्तव तिच्या खाती असलेल्या अनुज्ञेय रजा अथवा असाधारण रजा घेता येते. आणि मुंबई मनपाचे सेवाविषयक नियम सर्वसाधारणपणे राज्य शासनच्या नागरी आणि सेवा नियमावर आधारित असून त्यामध्ये वेळोवेळी काय करतात, राज्य शासनाच्या धर्तीवर आपल्या ठिकाणी सुधारणा करण्यात येते, त्याच्यामध्ये बदल करण्यात येतात किंवा अपडेट करण्यात येतात. आता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ज्या महिला कर्मचारी आहेत त्यांना दिले जाणाऱ्या प्रसूती रजा आहे, मॅटर्निटी लीव्ह, त्याच्या सेवेची अट रद्द करून शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे. 15/1/16 नुसार मधील शर्तीच्या अधीन राहून महानगरपालिका सेवा नियमावली 1989 मधील एक नियम क्रमांक 170 या ठिकाणी सोबत जोडलेलं आहे. अ मध्ये दर्शवल्याप्रमाणे खालीलप्रमाणे या ठिकाणी जे बदल प्रस्ताविण्यासाठी उपरोक्त संदर्भ जे वरती संदर्भ दिलेले आहेत 1 ते 3 त्यामध्ये विधी समिती व स्थायी समिती व महानगरपालिकेच्या ठिकाणी त्याला मंजुरी प्राप्त झालेली आहे. आता मनपा सेवेत भरतीच्या मान्यताप्राप्त माध्यमाने अनुसूचित पदांवर रुजू झालेले जे 2 वर्षापेक्षा कमी सेवा झालेल्या महिलासाठी जी प्रसूती रजेसाठी किमान सेवेची जी अट होती ती या ठिकाणी रद्द करण्यात आली आणि सुविधेचा लाभ महापालिकेतील कर्मचाऱ्यांना तिच्या संपूर्ण सेवेच्या कालावधी फक्त 2 प्रसूती पुरताच या ठिकाणी मर्यादित राहणार आहे. म्हणजे काय केलं, जी जुनी अट होती जुनी अट रद्द केली आणि जुनी अटमध्ये काय होतं, कमीत कमी 2 वर्ष सेवा होणं गरजेचं होतं, परंतु नवीन याच्यामध्ये ही जी अट होती अट या ठिकाणी रद्द करण्यात आली आणि त्या महिलेच्या संपूर्ण सेवा कालावधी फक्त दोन वेळेस या ठिकाणी प्रसूती रजा या ठिकाणी घरात घेता येतील असं नमूद करण्यात आलं. असं प्रसूतीच्या रजेच्या कालावधीत रजेवर जाण्याच्या लगतपूर्वी तिला जेवढे वेतन मिळत असेल तेवढेच वेतन रजा वेतन, म्हणजे एखादी महिला जर ज्यावेळेस प्रसूती रजेवर जाणार आहे त्यावेळेस तिचं जे काही वेतन आहे तेवढंच वेतन तिला रजा वेतन या ठिकाणी भेटणार होतं. आणि ह्या रजा अशी रजा किंवा रजा तिच्या खाती खर्ची टाकणे म्हणजे तिचं कमी नव्हते होणार. सदर प्रसूती रजा व रजा वेतन खालील शर्तीच्या अधीन राहून अनुज्ञेय होईल. आता त्यामध्ये काय आहे तर प्रसूती रजा मंजूर करण्यापूर्वी 6 महिन्याच्या वेतन इतक्या रकमेचा बॉन्ड अशा महानगरपालिका कर्मचाऱ्यांकडून सोबत जोडलेल्या बंधपत्राच्या नमुन्यानुसार घेण्यात यावा. आणि तो जो बंधपत्राचा जो 500 रुपयाचा स्टॅम्पचा जो करारनामा आहे तो या ठिकाणी खाली आहे, याच्या ठिकाणी नंतर आपण पाहूयात. आणि तदनंतरच आणि त्याच्यानंतर प्रसूती रजा किंवा रजा वेतन या ठिकाणी भेटणार आहे त्यांना. आता दुसरी अटी शर्ती काय आहे, तर महानगरपालिकेच्या महिला कर्मचारी प्रसूती रजा उपभोगून महापालिकेत सेवेत रुजू झाल्यानंतर किमान 2 वर्ष महापालिकेचे सेवा बंधन करणं बंधनकारक. जेव्हा maternity leave घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपली ड्युटी जॉईन केल्यानंतर त्यानंतर कमीत कमी 2 वर्ष महापालिकेत सेवा करणं बंधनकारक. सेवेचा 2 वर्षाचा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी प्रसूती रजा कालावधीत प्रसूती किंवा प्रसूती रजेनंतर रुजू न होता प्रसूती रजा संपून रुजू झाल्यावर मनपा व्यतिरिक्त इतर सेवेत जाण्याकरता कार्यमुक्त व्हायचं असेल किंवा राजीनामा द्यायचा असेल अथवा अन्य कारणास्तव राजीनामा द्यायचा असल्यास महापालिका महिला कर्मचाऱ्यांनी घेतलेल्या प्रसूती रजा कालावधीत देय झालेल्या वेतना इतकं वेतन महापालिकेतील च्या तिजोरीत अदा केल्यानंतरच अशा महिला कर्मचाऱ्यास महापालिकेचा सेवेचा राजीनामा देता येईल किंवा कार्यमुक्त होता येईल. म्हणजे काय, तर या ठिकाणी जी महिला आहे तिने प्रसूती रजा घेतली, ती रजा उपभोगून ज्यावेळेस ती हजर होणार त्याच्यानंतर तिला 2 वर्ष साधारणतः सेवा करणं बंधनकारक आहे. आता या 2 वर्षाच्या कालावधी तिने कालावधी पूर्ण होण्यापूर्वी तिने प्रसूती रजा कालावधीत किंवा रजेनंतर किंवा रजा संपून जमा झालं हजर झाल्यानंतर मनपा सोडून इतरत्र कुठे सेवा करायची किंवा सर्व्हिस करण्यासाठी जायचं असेल तर त्या संदर्भात कार्यमुक्त व्हायचं असेल किंवा राजीनामा दिला असेल किंवा तिच्या वैयक्तिक काही कारणास्तव समजा राजीनामा दिला तर त्यावेळी तिला राजीनामा द्यायचा झाल्यास या ठिकाणी त्या महिलेला जे काही 2 वर्षाच्या आत असेल तर जे महापालिकेचे जे रजा वेतन तिला दिलं गेलेलं आहे त्या रजा वेतन महापालिकेच्या तिजोरीत या ठिकाणी अदा केल्यानंतरच या ठिकाणी तिला राजीनामा देता येईल किंवा कार्यमुक्त होता येईल. आता तिसरी अट काय आहे, तर बृहन्मुंबई मनपा सेवा नियमावलीतील प्रसूती रजेच्या बाबतीत इतर अटी व शर्ती कायम राहतील. दत्तक रजेसाठी व विशेष रजेसाठी म्हणजेच सरोगसी रजा उपरोक्त अटी समेतच परिपत्रक सामान्य प्रशासन विभागाचे या ठिकाणी संदर्भ दिले त्यानुसार या ठिकाणी अटी राहणार आहेत. आता या सुधारणेचा प्रभाव परिपत्रक निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येईल. आणि तथापि म्हणजे आता हे परिपत्रक साधारणतः कधी निघाले आपलं, तर 4/2/17 तेव्हापासून या ठिकाणी जे आहे ते सुधारणेचा प्रभाव म्हणजे ते लागू होईल. आणि सदर दिनांकात ज्या महिला कर्मचारी प्रसूतीसाठी रजेवर असतील अशा सर्व महिला कर्मचाऱ्यांना उपरोक्त सुधारित नियमांचा लाभ देता येईल. आणि जर काही महिला जर या ठिकाणी ऑलरेडी प्रसूती रजेवर गेलेल्या असतील तर या दिनांकापासून त्यांना पण याचा लाभ घेता येईल. तर सर्व खाते प्रमुख, सहाय्यक आयुक्त यांना आदेश देण्यात येते की यांनी उक्त सूचनाचं तंतोतंत पालन करून संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांना निर्देश द्यावेत. आणि याची महापालिकेच्या इंटरनेटवर याची प्रत पण दिलेली आहे आणि जे बॉन्ड संदर्भात बोललो तो पण खाली आहे. आता विद्यमान नियम आणि प्रस्तावित नियम कोणते होते ते पण नियम 170मध्ये काय होतं तर कायम सेवेतील मनपा महिला कर्मचारी अनुज्ञेय असलेली 90 दिवसाची या ठिकाणी पहिली रजा होती आणि ती 180 दिवसापर्यंत वाढवण्यात येते. या सुविधेचा लाभ मनपा महिला कर्मचारी तिच्या संपूर्ण सेवेच्या कालावधीत फक्त 2 अपत्यापुरता मर्यादित राहील आणि अशा कालावधीत रजेवर जाणाऱ्या लगतपूर्वी तिला जेवढं वेतन मिळेल तेवढं वेतन देण्यात येईल आणि रजा याच्या आपल्या खाती खर्ची टाकणार नाही. परंतु या ठिकाणी प्रस्तावित नियम काय आहे तर मनपा सेवेत भरतीच्या मान्यताप्राप्त माध्यमानं रुजू झालेल्या महिला मनपा कर्मचाऱ्यास अनुज्ञेय असलेली 90 दिवसांची रजा ही 180 दिवसांनी वाढवण्यात यावी. या सुविधेचा लाभ महिला मनपा कर्मचाऱ्यांना संपूर्ण सेवेच्या कालावधीमध्ये किती मुलं ह्यात हयात न धरता फक्त 2 अपत्यापुरता मर्यादित राहील आणि तिला रजेवर जाण्यापूर्वी जेवढं वेतन भेटत होतं तेवढं भेटणार आहे. त्यानंतर विद्यमान नियम काय, कायम सेवेमध्ये नसलेली व कमीत कमी 1 वर्ष सलग सेवेत असलेली महिला महापालिका कर्मचारी देखील या नियमाच्या तरतुदी सापेक्ष म्हणजे तरतुदींच्या अधीन राहून पोट नियम 1 मध्ये निर्दिष्ट केलेल्या रजेस पात्र ठरेल. मात्र शर्त अशी की प्रसूती रजेच्या कालावधीत अनुज्ञेय असलेली रजावतन खालीलप्रमाणे विनियमित करण्यात येईल. त्या 2 किंवा अधिक वर्ष सेवा झालेल्या महिला कर्मचाऱ्यांना बाबतीत अनुज्ञेय रजावेतन 167च्या पोटनपोट नियममध्ये तरतूद केलेली आहे आणि ती ही जी अट होती ही प्रस्तावित नियमामध्ये रद्द केलेली आहे. आता विद्यमान नियम काय, 1 वर्षापेक्षा अधिक परंतु 2 वर्षापेक्षा कमी सलग सेवा झालेल्या महापालिका कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अनुज्ञेय रजावेतन नियम 167च्या पोट नियमप्रमाणे 2 प्रमाणे तरतूद असेल. तर 2 वर्षापेक्षा कमी सेवा झालेल्या मनपा सेवेत भरतीच्या माध्यमानं त्या पदावर रुजू झालेल्या महिला कर्मचाऱ्या मनपा कर्मचाऱ्यास प्रसूती रजा मंजूर करण्यापूर्वी 6 महिन्याच्या वेतना इतका रकमेचा या ठिकाणी बॉन्ड लिहून द्यायचा आहे. त्याच्यानंतरच ही रजा मंजूर करण्यात येणार आहे. महापालिका कर्मचाऱ्यांनी महिला कर्मचारी प्रसूती रजा उपभोगून सेवेत झाल्यानंतर जे आपण वरती पाहिले त्याप्रमाणे रुजू झाल्यानंतर कमीत कमी 2 वर्ष या ठिकाणी सेवा होणं गरजेचं आहे. आता 500 रुपयाचे स्टॅम्प पेपर अशा प्रकारचा हा जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट या ठिकाणी लिहून द्यायचा आहे त्यांना आणि बंधपत्र करणाऱ्याची सही आहे काय या ठिकाणी 4 पॉईंट वगैरे त्याचे दिले त्याप्रमाणे देऊन आपल्याला जी रजा आहे ती. अशा प्रकारे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रसूती रजा संदर्भात जी डिटेलमध्ये माहिती घेतली. मित्रांनो, व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.